मंडळी नमस्कार. सध्या मी पंढरपूर तालुक्यातील शेगाव तुम्हाला या गावामध्ये आहे. या गावामध्ये गवळी आणि मोरे हे दोन शेतकरी माझ्यासोबत आहे आणि यांनी मंडळी त्या ठिकाणी देशी बियाणं जे असतं ते देशी बियाणं संवर्धन करण्याचं काम हे गवळी आणि मोरे काका या ठिकाणी करतायत. गेल्या अनेक दिवसापासून हा तरुण मोरे असेल किंवा हे गवळी काका असतील, गेल्या अनेक वर्षांपासून हे देशी बियाणं संवर्धनाचं काम करताय. माझ्या हातामध्ये हा जो भला मोठा लांब लचक पाच ते साडेपाच फुटाचा आहे, हा दुधी भोपळा आहे आणि देशी आहे. या दुधी भोपळ्याचं बियाणंसुद्धा यांच्याकडे मिळतंय. हे देशी बियाणं संवर्धन करून एखाद्या शेतकऱ्याला देशी बियाणं दिल्यानंतर त्याचं लागवड हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते फळ किंवा ते बियाणं पुन्हा आपल्याकडे घ्यायचं, साठवायचं आणि पुन्हा दुसऱ्या शेतकऱ्याला प्रोत्साहित करून ते विकायचं, असं एक चांगलं काम, एक प्रामाणिक काम गेल्या अनेक वर्षापासून हे गवळी आणि मोरे नावाचा हा तरुण या ठिकाणी करताय. देशी बियाणं संवर्धन करताना अनेक अडचणी असतात, कारण सध्याचा काळ हा फार आधुनिकतेकडे चालला आहे. लोकांना कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न पाहिजे आणि जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी लोक वेगवेगळे व्हरायटी वेगवेगळे मार्केटमध्ये वाण त्या ठिकाणी यायला लागले. तरी पण काळाची गरज म्हणून केवळ त्या ठिकाणी मनुष्याचं आयुष्यमान वाढावं आणि त्या ठिकाणी लोकांना लोकांना चांगलं सकस काहीतरी खायला मिळावं ही प्रांजळ भावना ठेवून हे दोघं त्या ठिकाणी देशी बियाणं संवर्धनाचं काम करतायत. नेमकं हे काम कसं करताय, काय अडचणी असतात आणि देशी बियाणांचा मनुष्याला आणि माणसाच्या आरोग्याला काय फायदा होतो, ही सगळी माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून ही सुरुवात झाली, म्हणजे कसं?
अ, सुरुवात दोन हजार आठ नऊपासून झाली.
बरं, कशी म्हणजे काय काय तुम्हाला कसं काय आयडिया सुचली?
तिथं आम आमची आजी आजारी होती.
हं.
मग आजारी असताना त्या त्यांना दवाखान्यात त्यांच्याबरोबर मीच जायचो यायचो.
हं.
मग तिथं डॉक्टरांना डॉक्टरांचं आमचं चांगलं जमलं, का तर ते आम्ही दररोजचेच पेशंट होतो त्यांना.
हं. बरोबर. हां हां.
मग त्यांना मी विचारलं, त्यावेळेला माझं वय पण कमी होतं, पण त्यांना मी विचारलं की बाबा नेमकं हे आता त्यांचं ते झालं होतं असं, त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाच हजार रुपये एकरनं जमीन घेतली होती.
हं. हं, हं, हं.
आणि नंतर ज्या वेळेला त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यापासून सुरुवातीपासनं एक पन्नास लाख रुपये त्यांना गेले.
हं. बरं, आजी. हां.
मग मग ते मी हिशोब केला बाबा त्यांनी पाच हजार रुपये एकरनं जमीन घेतलेली त्यांना जाताना पुरली नाही, मग त्यांच्या आजारपणामुळं.
हं. आजारपणामुळे. हं.
मग त्या डॉक्टरांना विचारलं बाबा हे नेमकं होतं आहे कशामुळं?
हं.
आता प्रत्येकाला तर होत नाही, काही जणांनाच होतं.
बरोबर.
मग त्याने सांगितलं आपल्या खाण्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत त्याच्यामुळं हा पर हा म्हणजे हार्ट ब्लॉकेज बिकेज पहिलं कोणाला हार्ट अटॅक का म्हणजे माहीत बी नव्हतं काय.
हं. येत नव्हतं जुन्या काळात, माहीत नव्हतं. हां.
पहिलं विहिरीचं पाणी पिऊन ती माणसं शंभर सव्वाशे किलोचं पोतं रानातनं खळ्यावरनं उचलून घरीपर्यंत न्यायची.
हं. घरी आणायचे. बरोबर. हां.
आता पंचवीस किलोची पोती झाली ती. म्हणजे ह्याचा सगळ्यातला सगळ्यात महत्त्वाचं खा म्हणजे कारण म्हणजे आपले खाण्यात झालेले बदल.
हं.
त्याच्यामुळं एकतर आपण जे आता खातोय त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे.
हं.
त्या बियाण्याला लावायच्या आधी सीड ट्रीटमेंट करून तिथून चालू होतं.
हं.
म्हणजे उगवायसाठी त्याला काहीतरी औषध खत औषध टाकायचे, उगवल्यानंतर वाढ व्हावी म्हणून वेगळं, परत हिरवगार दिसावं म्हणून पण त्याला फवारणी आहे.
बरोबर. म्हणून औषध टाक. हं, हं.
म्हणजे याच्यामुळं त्याच्यावर जी आपण उत्पादन वाढायसाठी जे प्रयोग त्या झाडावर करतोय त्याच्यापासून जे तयार झालेलं फा भाजीपाला असो फळं असो ते काय दुसरं कोण नाही, आपणच खातोय.
बरोबर.
मग तेच आणि ते झाड स्वतःचं बियाणं स्वतः तयार करू शकत नाही.
हं, हं.
आता हे जे वा म्हणजे वाण आहे ते लढून वातावरणाशी लढून स्वतःचं बियाणं स्वतः तयार करू शकते.
हं. बरोबर. हं.
म्हणजे जसं खाईल तसं होतंय म्हणते ते ना, ती ह्याच्यामुळं.
हं.
म्हणजे हे ह्या झाडाला काहीच लागा. आता हा जो दोडका झाला किंवा भोपळा ह्याला लईत लई काय होते, जर समजा फळमाशीचा डंक लागला तर हा दोडका इथं जर माशी चावली तर तो वाकडा होतो, पण तो नासत नाही.
हं. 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 बरं. हं.
तो परिपक्व होऊन तिचं त्याचं बियाणं तयार करून त्याचं आयुष्य पूर्ण करतो. म्हणजे तसंच ती मेन कारण आहे.
हं. हं.
आताच्या जर व्हरायटीमध्ये जर फळमाशीचा डंक झाला तर तो पूर्ण दोडका नसतो. आता ह्याला सुद्धा ही तर वाकडं झालं, मी ही तर माशी चावलेली आहे कुठंतरी, तिथून मग ती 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 तेवढ्यापुरता बा लहान झाला आणि ते त्याची पूर्ण त्याने लाईफ सायकल पूर्ण केली, का तर त्याच्यामध्ये असलेल्या रोगप्रतिकारक क्षमतेमुळं.
बरं. बरं, बरं. हं. हं. हं.
मग ते आपण खाल्लं तर आपलं शरीर तसं होणार.
म्हणजे सुरुवात तुम्ही कुठल्या बियाण्यापासून केली मग?
आपल्याकडे सुरुवात काकडीपासून, म्हणजे पहिले आपल्याकडे काकडी, लसूण, गहू घरचाच होता.
हं. हं, हं, हं.
मग हे नंतर नंतर मटकी वगैरे हुलगं हे आपल्याकडे आहेतच, फक्त आपल्या भागामध्ये काळा हुलगा कोण करत नाही.
बरं, बरं. हं.
मग काळा हुलगा तामिळनाडूच्या काही बऱ्याच ठिकाणी होतो. मग तिथं आपण घेव आपल्या आदानप्रदान केल्यामुळं त्यांच्याकडले बरेच वाण आपल्याकडे आले, आपल्याकडले त्यांच्याकडे गेले.
हं.
आता दीडशे प्रकारचे जे टोमॅटो आहेत ते त्या भागातलेच आहेत.
हं. बरं.
का तर आजही ती लोकं तेवढं त्या प्रत्येक स आपल्याकडे जर सणावाराला म्हणजे एखाद्या जसं आपण संक्रांतीला चाकवताची भाजी करतो, एक म्हणजे त्याचा एक नियम आहे बाबा, चाकवताची भाजी संक्रांतीला पाहिजे किंवा तिळगुळ तिळाचे लाडू पाहिजे.
हं. हं. बरं, बरं.
मी हां नंतर दिवाळीमध्ये आपण सणात जे वेगवेगळे पदार्थ करतो ना ते त्या भागातले हे असतं.
पाहिजे, बरोबर. हां.
तसं तिथं त्या भागामध्ये प्रत्येक वेळेला ते ते त्याला थोडं महत्त्व जास्त देते ते.
बरं. हं.
आता त्यांच्याकडं तांदळाच्या जवळपास सात लाख व्हरायटी आहेत त्या भागात.
बरं, त्या भागात. बरं.
हां, एका एका शेत आम्ही एका शेतकऱ्याकडे गेलो त्याच्याकडे सोळाशे प्रकारचे तांदूळ आहेत.
हं. आलं.
मग ते प्रत्येक म्हणजे काही तांदूळ असे आहेत जे डायरेक्ट पाण्यात टाकलं तर ते मॅजिक राईस म्हणून आहे आहे असा तांदूळ पाण्यात टाकला का तो पोह्यासारखा तयार होतो न उकडता.
बरं. बरं, बरं. बरं, बरं, बरं.
मग असे वेगवेगळे व्हरायटी असं आदान प्रदान केल्यामुळं जे आपल्या भागाला सुटेबल आहेत. आम्ही थोड्यानंतर थोडंसं बियाणं आणतो, आपल्या भागात जर व्यवस्थित आलं तर त्याचं उत्पादन घेतो, नाही तर मग जे नाही येत तर ते आपोआपच
हं. म्हणजे स्वतः तुम्ही शेतामध्ये पण पिकवता?
हो, प्रत्येक प्रत्येक व्हरायटी आणून पहिल्यांदा आपल्या रानात लावतो.
बरं. हं.
जर चांगली आली तर आसपास ज्यांना इंटरेस्ट आहे, ज्यांना वाटतं आहे आपल्या घरापुरतं तरी देशी लावावं, असे लोक येतात आणि येताना त्यांच्याकडे जी काय देशी वाण आहे ती घेऊन येतात.
हं. हं. हं.
मग आमचंही आदानप्रदान होतं.
आता आपण सध्या बघतोय गिलकं, कारलं, दोडकं वगैरे ही वेगवेगळ्या व्हरायटी आल्या, सगळे रासायनिक औषधां फवारण्या वगैरे. तुमच्याकडे देशीला मग खप आहे का तसं त्याप्रमाणे?
कसं आहे, देशीच्या आता देशी पांढरी भेंडी जर तुम्ही घेतली तर ती लागवड केल्यानंतर नव्वद दिवसापर्यंत तिला एकही भेंडी येत नाही.
नव्वद दिवसापर्यंत?
नाही येत.
बरं.
त्याला नऊधारी भेंडी म्हणते ती.
हं.
म्हणजे त्याला जी ही रेषा असतात ते नऊ असतात, म्हणून ती नऊधारी भेंडी.
हं, हं, हं. हं.
मग ती लोक लोकांना आता लावलं का लगेच चाळीस दिवसात पाहिजे.
हं.
मग तशा व्हरायट्या पण आल्या का तर तशी मागणी आली लोकांनी.
बरोबर, हां. मागणी आली, हां.
मग आपले काय आता करटूला जर लागवड केली तुम्ही वर्षात कधीही लागवड करा त्याची, त्याची फ्लावरिंगचा टाईम ऑगस्टच्या नंतरच, कधी बी लावा तुम्ही.
हं. बरं. कधी पण लागवड केली तरी. बरं.
आणि वर्षातनं एकदाच येतं ते, म्हणजे फ्ला त्याला जे फूल आहे ते त्याच वेळेला येतं, नंतर किती देरीपर्यंत गेलं तर ते येत नाही.
हं.
मग ते त्याचा जो कंद आहे तो फुटतच नाही, कोंबच येत नाही त्याला.
हं. हं, हं.
तसं आपली जी पांढरी भेंडी आहे लागवड केल्यानंतर नव्वद दिवसानं चालू होती, पण चालू झाल्यानंतर एका भेंडीला कमीत कमी तीनशे ते पाचशे भेंड्या लागतात.
हं. हं. बरं.
हां, आणि तिला रोग म्हणलं तर फक्त ज्या वेळेला थंडी चालू होती त्यावेळेला मावा फक्त पडतो आणि आळी आली तर येते.
हं, हं, हं. हं.
पण आळी जरी आली तर त्या भेंडीवर कूस असते, त्यामुळे ज्या वेळेला फुलपाखरू अंडं घालतं तेव्हा कुसवर ते अंडं राहतं, त्याच्यामुळे ती उबत नाही.
बरं. हं. उगवत नाही.
हां, आणि बाकीच्या हां प्लेन असल्यामुळे ते अंडं घातलं की डायरेक्ट त्या दोडक्याचे किंवा भेंडीच्या सालीवर ते बसतं आणि ते सालीवर बसल्यामुळे तयार झालं ज्या वेळेला ते अंडीतनं आळी निघाल ती डायरेक्ट आतमध्ये घुसते.
ऊसाचं. हं, हं.
पण ज्या वेळेला त्या कूस असेल ते अंडं वरती राहतं, पाखराला दिसतं, पाखरू ते खातं.
भाजीपाल्याचे किती बिया म्हणजे बियाणे तुमच्याकडे सगळं देशी?
पालेभाज्यामध्ये भेंडीचे पंधरा प्रकार आहेत आणि पालेभाज्याचे बावीस प्रकार आहेत.
हं. बरं.
हां, फक्त पालेभाज्या बावीस प्रकारच्या आहेत.
आणि भोपळा हे सगळं?
भोपळ्याचे जे जो दुधी भोपळ्याच्यातले आहेत त्याच्यातले कडूमधले प्रकार म्हणजे विण्याचा जो भोपळा आहे तो पण कडू आहे, कमंडल तयार करतो तो पण कडू.
हं. हं. पुढे. हं.
हां, हे कडूमधले सहा प्रकार आहेत आणि खाण्याचे तीस प्रकार आहेत.
हं. बरं, बरं.
हां, मग याची लागवड करताना आपण आम्ही कडू जे आहेत ते वेगळ्या शेतात लावतो आणि जे खाण्याचे आहेत ते वेगळ्या, म्हणजे कमीत कमी ह्या तीन किलोमीटर अंतर आहे दोन्ही शेतातलं, त्याच्यामुळे ते क्रॉस पोलिनेशन होत नाही.
हं. हं. आता हे किती हा दुधी भोपळा पाच फुटाचा आहे, मग याचं बी बियाणं तुमच्याकडे आहे?
हो, याचं पण आहे.
बरं.
आणि कसं आहे, लोक मग काय काय म्हणतात एवढा मोठा भोपळा गावभर खायचं का, तर हा गावभर खाण्याचा विषय नाही आहे.
हां, हां. हां.
ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तुतारी असायची.
बरं. हां, तुतारी लांब.
हां, ते तुतारीला इथून कट करून ते वाजवायचं, इथं बसवायची आणि ह्याच्यात लावल्यामुळे ह्याचा आवाज वाढायचा त्याच्यासाठी.
हं, हं. बरं, बरं.
आणि ह्याचा मग ती साईज द्यायची, जशी त्यांना शेप पाहिजे, काही जण गोल करतात, काही जण लांब करतात, ते ह्याच्यात ते ह्याच्यासाठी वापरायचे.
हं. हं. खायला कसा हा भोपळा?
खायला ज्या वेळेला म्हणजे लागवड केल्यापासून साठ दिवसामध्ये जी साईज असते नॉर्मल ती आपण खाण्यासाठी वापरू शकतो.
हं. हं. हं.
हां,
आता बाकी डांगर भोपळा वगैरे?
आता ह्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत.
हं.
जर सुकी भाजी बनवायची असेल तर त्याच्यासाठी वेगळे भोपळे आहेत.
हं.
सांबार करायचे असतील तर सांबारसाठी हा भोपळा चांगला.
हं. हं. बरं.
बरं.
म्हणजे आपण ज्या वेळेला ती भाजीत टाकून गरम करतो त्यावेळेला ती पूर्ण भाजीमध्ये मिक्स होत होतो.
हं.
तो परत तुम्ही बा पळी घेऊन जर बघितलं तर त्यात भोपळा गावणार नाही.
बरं बरं. आता सध्या लोकांना कमी दिवसात जास्त उत्पन्न देणारी प- पिकं पाहिजे, तुम्ही देशी सांभाळताय, मग तरी रिस्पॉन्स कसा मिळतोय?
हो सर. आम्ही हे विक्रीसाठी नाही केलेलं, आम्ही आमच्यासाठी आपला नाद आहे म्हणून केले.
बरं. हं, हं, हं. हं.
पण ह्या नादाला अनेक नादावाली बाकीची माणसं भेटली, त्याच्यामुळं हां, मग ज्यांना जे आज प्रत्येकालाच भोपळा आवडेल असं नाही, काही जणांना वांगं आवडते, काही जण आता गाजराचे आपल्याकडे सहा प्रकार आहेत, पांढरं गाजर आहे, लाल आहे, जांभळं आहे, मग काळ्या गाजराची कांजी करते ती.
येऊन जोडायला लागले. हां हां. बरोबर. बरं. हं. हं.
आता ज्या माणसानं कांजी पिलेली आहे
हं. जुन्या काळात.
हां, मग त्याला ती पिणार, त्याला फक्त नाव जरी वाटवलं, आता काही जणांनी हुरडा खाल्लाय, आता सुरती आली, मधुरा आली, अशा बऱ्याच नवीन व्हरायट्या आल्या, पण ज्या माणसानं गुळभेंडीचा हुरडा खाल्लाय ती माणूस गुळभेंडी ज्वारी नेणार, लावणार, खाणार.
हां. हां. बरं बरं बरं. हं. तुमच्याकडे आहे ती.
हां, ते गुळभेंडीचं पहिल्यांदा म्हणजे ज्या वेळेला ऊस आपल्याकडे कमी होते त्या त्याच्या आधी त्या त्या गुळभेंडीचे जे चिपाड असतं म्हणजे जे ताट त्याच्यापासून रस काढून त्याचे सा गुळ तयार करायची, म्हणून त्याच्या ती व्हरायटीमध्ये चौदा टक्के साखर असते रिकव्हरी.
बरं. हं. हं. गुळभेंडे.
हां, ते त्या ज्वारीच्या व्हरायटीमध्ये चौदा टक्के साखर आहे म्हणून तिला गुळभेंडी म्हणतात.
हं. हं. हं.
आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती आताच्या व्हरायटी आपण हुरड्याच्या नाही अशा चोळल्या तर ओल्या निघतात, पण गुळभेंडी तशी निघत नाही.
हं. हं.
जोपर्यंत ती आरात जात नाही तोपर्यंत ती निघत नाही. आणि ज्यानं गुळभेंडीचा हुरडा खाल्ला ती खरा हुरडा, म्हणजे त्याची जी टेस्ट आणि ती जी एनर्जी आहे ती त्या गुळभेंडीतच.
बरं. हं. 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 मिरचीचे पण तुमच्याकडे बरेचसे प्रकार आहेत.
हा, मिरचीचे पण आहेत,
हां, किती आहे व्हरायटी मिरचीचे?
साठ प्रकार आहेत सगळ्या मिरचीचे. हां, सगळे देशात आणि ते आपल्या देशातले आहेत, फक्त भाग वेगळा वेगळा.
सगळे देशीमध्ये? बरं. हं. हं.
आता ह्याच्यातल्या काही मिरच्या
देशीमध्ये तुमच्याकडे कुठले कुठले प सुरुवात प- सांगा.
सुरुवात लवंगी मिरची आहे, ती लवंग एवढीच असते.
बरं. हां. किती प्रकार?
लवंगी मिरचीचा एकच प्रकार आहे.
बरं. मिरचीचे एकूण प्रकार किती?
मिरचीचे साठ प्रकार आहेत देशीचे.
देशीचे. नंतर तो दुसरं पुढचं वाण?
त्याच्यानंतर ज्वारी मिरची आहे, ती लांब येते एक फुटापर्यंत.
हां. हं, हं.
आणि त्याच्यात आज आपण मार्केटमधनं जी चटणी आणली, जर समजा भाजीमध्ये जास्त टाकली तर ॲसिटिक होतं, म्हणजे पोटात काय गरम, हां, तर ही ज्वारी मिरची जी आहे ना ती ॲसिटिक नाही, ते जास्त जरी पडली तर जळजळ होत नाही.
बरं, ॲसिडिटी होते. हां हां हां. बरं बरं.
हां, आणि त्याचा कलरसाठी सुद्धा वापर केला जातो, म्हणजे तवंग येण्यासाठी जे आपल्याकडं वापरते ती बेडगी तरीसाठी, ती तरीला पण चांगली कलरचा छान लाल येतो.
हं. तरी तरीसाठी. हां. बरं. मिरचीनंतर दुसरं वाण कुठलं तुमच्याकडं?
मिरचीनंतर घेवडा आहे.
बरं.
घेवड्याचे प्रकार असे काही घेवडे पंचेचाळीस दिवसात चालू होतात लागवड केल्यापासून, काही घेवडे लाव घेवड्याचे आठ प्रकार आहेत, पावट्याचे तीन प्रकार आहेत, त्यातले दोन झुडपाचे आहेत आणि एक वेलाचा आहे.
हं, हं, हं. घेवड्याचे किती प्रकार आहेत? आठ. बरं बरं.
ज्याचा काळा बी येतो तो वेल होतो, पांढरा आणि लाल पावटाचा झुडूप येतं.
बरं. हं. हं. मेथीचे कोणते कोणते?
मेथीचे तीन प्रकार आहेत. एक कसुरी मेथी, जिचा फक्त पाना पानं वाळल्यानंतर आपण मसाल्यामध्ये वापरतो ती.
हं. हं.
दुसरी मेथी ज्या पानाला लाल कोर येते ती आणि एक फुटवेची, म्हणजे तुम्ही एक जरी दाणा लावला तर ते तीन चार वेळा कट करू शकता.
हं. हं. अं, पावटा तीन प्रकार कोणते कोणते?
पावट्याचे तीन आहेत. घेवड्याचे पावटा लाल आहे, ते झुडपा असतो आणि पांढरा पावटा पण झुडूप, आणि ज्याचा काळा असतो त्याचा वेल येतो, तो लागवड केल्यानंतर वर्षभर चालते.
हं. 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 बरं. आणि हातग्याचे?
हादग्याचे दोन प्रकार आहेत, लाल आणि पांढरा हादगा.
बरं. हं. आणि हे डांगर भोपळा तिथे भरपूर प्रकार आहे.
हो, डांगरमध्ये चक्की भोपळा आहे, काशी भोपळा आहे.
हं.
काशी भोपळ्यामध्ये सहा प्रकार आहेत.
हं.
लहान येणारा पण आहे, लाल येणारा आहे, पांढरा आहे, हिरवा आहे.
हं. आता ही संवर्धन करताना अडचणी काय येतात हो तुम्हाला?
संवर्धन करताना काय अडचण येत नाही आपल्याला, ती नादच लागला तीच करायचं.
हं. पण ते बियाणं हुडकताना मग
काय याला हुडकायची किंवा स्पेशल काय करायची गरज नसते, फक्त एका कुळातल्या दोन प्रजाती एका ठिकाणी लावायच्या नाहीत.
बरं बरं बरं.
म्हणजे खिलार गाय असेल तर त्याला खिलारच ओळख पाहिजे.
हं, हं, हं.
हां, जर आपण जर्सी केलं तर ते क्रॉस होतं. तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याचं जे कुळ आहे, आता जर दोडका किंवा हे वेलवर्गीय जे आहे कुकुरबुटीचे, त्या एका फॅमिलीतले दोन प्रकार एकत्र नाही लावायचे.
हं. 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 वेलवर्गीय किती बियाणं तुमच्याकडं?
वेलवर्गीयचे चाळीस प्रकार आहेत.
चाळीस प्रकार. त्यामध्ये काय दोडका?
त्याच्यामध्ये कोहळं कोहळं, काशी भोपळा, कारलं, दोडका, त्याच्यानंतर दुधी भोपळा, परत हे गोसावळं.
हं. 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 हं.
गोसावळ्यामध्ये पण तीन प्रकार आहेत.
हां.
हां,
बरं. आता आत्तापर्यंत हे बियाणं कुठं कुठं गेलं आहे? कुठं कुठं तुम्ही प्रदर्शनामध्ये भाग घेतला?
भरपूर शेतकरी ब एक शंभर दोनशे प्रदर्शन झाले असतील ह्या वर्षी.
रिस्पॉन्स येतो का हो चांगला?
हो, खूप रिस्पॉन्स आहे.
तर लोक आवडीने घेऊन जात असतील.
आवडीने घेऊन जात नाही. म्हणजे असं झालं का आता ज्याच्यामध्ये एखाद्याला जर त्या काळातली जर व्हरायटी पाहिजे असेल ना तर ती मिळत नाही ना दुकानाने किंवा काय, ती त्याच माणसानं बघितली असती त्या काळात, ती बघितल्यानंतर बरोबर ओळखते.
देशी जुनी. हां हां. जुन्या माणसाने. हं.
आणि ज्यांनी खाल्ले किंवा ती नाव जरी ऐकलं, आता शेंदाड, शेंदाड हे असं पीक आहे, एका एकरमध्ये शंभर ग्रॅम जर बी टाकलं तर त्याला कमीत कमी पाच ते दहा टन उत्पन्न येतं शेंदाडाचं.
हं. शेंदळाचं. हां.
त्याला झिरो इन्व्हेस्टमेंट आहे, त्याला कुठल्याही प्रकारची फवारणी लागत नाही किंवा कुठलेही स्पेशल खत टाकावं लागत नाही.
हं. हं.
नुसत्या जमिनीच्या वापशावरती जरी त्याचा बी उगवला तर एका बियाला पंचवीस ते तीस शेंदाडं लागतात.
हं. हं.
चांगली जमीन असेल तर, हलकी असेल तर पाच सात येतात.
हं.
पण काहीही न करता येणारी वस्तू आहे ती.
येणार वस्तू.
हां, आणि खायला पण काय ते साईड इफेक्ट नाही, काय नाही. तुम्ही जन्मलेल्या सहा महिन्याच्या बाळापासून जे म्हाताऱ्यापर्यंत ऐंशी वर्षाच्यापर्यंत खाऊ शकता ते.
बियाणं आत्तापर्यंत कुठं कुठं गेलं? बाहेर राज्यात किंवा महाराष्ट्रात?
जवळपास सर्व राज्यामध्ये गेले.
सगळी राज्यात.
हो, एकोणतीस राज्यामध्ये गेलेलं आहे.
बरं. सगळं बियाणं.
हो.
तुम्ही आता तुझं काय नाव?
अ, माझं नाव प्रतीक संतोष मोरे.
कसं म्हणजे मार्केटिंग आता ही देशी बियाणं लुप्त होत चाललं आहे, जपून ठेवलं आहे, म्हणजे मार्केटिंग वगैरे कसं मग करता तुम्ही?
मार्केटिंग म्हणजे काय, असं कृषी प्रदर्शनामध्ये वगैरे गेल्यानंतर किंवा जे बाहेर ज्याला छंद आहे तो आपल्याला हुडकत येतो आणि हुडकून त्याच्यापासलं जे बियाणं आहे ते आपल्याला देऊन आपल्याकडलं जे आहे ते तो घेऊन जाऊन त्याच्या भागामध्ये लावून आणि वाढवण्याचं प्रमाण त्याच्यामुळं वाढतं आहे जास्त.
हं. बरं बरं. अलीकडे.
असं.
आता तू एक तरुण अ, आहे शेतकरीच म्हणू आपण. मग आता देशी बियाणं संवर्धन करतोय, मग आता बाकीचे लोक कमी दिवसात जास्त उत्पन्न देणारे बियाणं लावतात, कमी वीस दिवसात चाळीस दिवसात माल चालू होतो.
हम्म.
देशी बियाण्याला उगवायला किंवा लागायला वेळ लागत असेल आणि उत्पन्न पण याचं कमीच असेल, मग काय इतर म्हणजे कसं अडचण काय भासते?
बरोबर. नाही, त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच काय झालंय की जे सध्याचं आधुनिक जे तंत्रज्ञान चालू झालं आहे त्याच्यामध्ये जो शेतकऱ्यांचा कल जो आहे ना त्याच्यामुळंच त्याच्याकडे जास्त, कारण की हा- म्हणजे जे देशी वाण आहे त्याचा कालावधी जास्त आहे, उत्पन्नामध्ये पण थोडं खालीवर होऊ शकतं.
हं, हं,
पण जे आता रासा रासायनिक जे झाले चालू किंवा जे आधुनिक अ, जे वाण आलेले आहेत त्याच्यामध्ये हेच आहे की कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न, त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचा जो कल आहे तो त्याकडे जास्त आहे.
हं, हं, हं.
तर अ, त्याच्यामध्ये काय होतं आहे की दुष्परिणाम हाच आहे की आपलं आरोग्य ढासळायला लागलं आहे.
बरोबर. हां.
आणि त्याच्यामुळंच काय की कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न ह्याच्यामुळं शेतकरी वळाला आणि त्याच्यामुळं आरोग्य ढासळायला लागलं.
हं,
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की बाहेरचं जे करतात ते जे चाललंय ते चालू दे, त्याच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही.
हं, हं. बरोबर. हां.
पण शक्यता एवढी आहे की आपल्या घरामध्ये तरी आपण अ, परसबाग तयार करून, जी आता मोठी संकल्पना तयार झालेली की स्वतःच्या घरी परसबाग तयार करा.
हं, हं. परसबाग. बरोबर.
परसबागेचा अर्थ आहे की तुमची जेवढी पण जागा आहे, कुंडी असू द्या किंवा एक गुंठा दोन गुंठा, जेवढी पण तुमची जमीन आहे, एक गुंठा तर कमीत कमी असते.
हं, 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 हं.
जर एखाद्याला शहरात राहते तर त्याला एक गुंठा पण जमीन नाही आहे तर कुंडी तर असतेच.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळं मग मी काय केलं की त्याच्यामध्ये परसबाग ही संकल्पना आणली.
हं,
आणि परसबागेमध्ये आपण काय केलं, पन्नास प्रकारचं देशी वाण, ज्याला एक गुंठा जरी जमीन आहे त्याच्यामध्ये स्वतःचे घरातले एक पाच सहा जण सख्खे नातलग, आई वडील बहीण भाऊ बांधव जेवढे पण आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना तरी जे आरोग्य त्यांचं ढासळू नये ह्यासाठी तुम्ही देशीवान जपा आणि वाढवा.
हं. बरं. बरोबर. हां. असतात पाच सहा जण. बरोबर. हां. हं, हं,
बाहेर काय चाललंय हे बघू नका, पण स्वतःच्या घरात जे आहे ते तर तुम्ही ते देशीवान वापरा आणि वाढवा.
हं, हं,
त्याच्यासाठी मी काय केलं, एक गुंठ्या क्षेत्र जर असेल तर त्याच्यामध्ये पन्नास प्रकारचं देशीवान, पालेभाज्या झालं, फळभाज्या झालं, वेलवर्गीय झालं, असं एक पन्नास प्रकारचं मी किट तयार केलं.
हं, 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 हं.
तर त्या किटमध्ये मी काय केलं की पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय वर्षभर जेवढं तुम्ही खाता, बाहेरनं तुम्हाला काही आणायची आवश्यकता नाही.
बरं, बरं. हे किट आहे. हं, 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 हं.
घरगुती लावायचं आणि त्याचंच बियाणं तयार करायचं आणि पुढं वाढवायचं.
म्हणजे या पॉकेटमध्ये पन्नास प्रकारचे बियाणे.
दुसरं पन्नास प्रकारचं बियाणं आहे त्याच्यामध्ये, पन्नास प्रकारचं देशी वाण आहे.
बरं, बरं, बरं. हं.
तर त्याच्यामध्ये मी त्या पद्धतीने तयार केलं की बाहेरनं तुम्हाला काय आणायची आवश्यकता नाही, सगळं घरगुती.
सगळं घरी तयार.
तुम्ही जेवढं पण वर्षभर पालेभाज्या खाता, फळभाज्या खाता, वेलवर्गीय खाता, तेवढं सगळंच आहे.
हं,
इवन जे कलिंगड झालं, खरबूज झालं, तेही तुम्हाला बाहेर आणायची आवश्यकता नाही, ते पण देशी वाण मी त्यामध्ये टाकलं.
हं. बरं. देशी वाण ते पण.
आणि त्याच्यामध्ये खरबूज जर म्हटलं तर खरबुजाचं वैशिष्ट्य असं आहे की आधीच्या काळात नारळी खरबूज म्हणून यायचं, त्याच्यावर अशी टोपी यायची, तर त्याला नारळी खरबूज म्हणतात.
बरं, बरं, बरं.
आता जे कंपन्याचे खरबूज झाले त्याला इतका गोडवा नाही आहे आणि असं त्याला किती जरी चावलं तर रबरासारखं लागतं ते.
हं, हं. बरोबर. हां.
पण जे देशी वाण आहे ते तुम्हाला त्याला दात पण लावायची गरज नाही, नुसतं होट जरी तुम्ही त्याला लावलं तर ते इतकं सॉफ्ट आणि त्याचा गर जेवढा इतका सॉफ्ट असतो की खाल्लं तर तुम्ही होटानं जरी मोडलं तरी ते मोडतं.
हं. बरं. हां. हं, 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 हं.
मग ते देशी वाणाचं खासियत आहे. तर ते पण वाण आपण ह्यामध्ये टाकलेले आहे. जेवढे पण वाण आहेत, जेवढे वर्षभर तुम्ही खाता, बाहेरनं तुम्हाला आणायची काही आवश्यकता नाही. घरगुती लावा, परसबाग तयार करा, विषमुक्त पद्धतीने पिकवा. सगळ्यात महत्त्वाचं ते पण आहे, कारण की काही जण काय करते, देशी वाण लावते ते पण रासायनिक वगैरे खत वापरतात, त्याच्यामुळे पण काय होतं आरोग्यावर परिणाम व्हायला चालू होतात.
बरोबर. हां, हे लावल्यानंतर मग रासायनिक खतं द्यायचीच नाही.
नाही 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 रासायनिक खतं द्यायची नाहीत अजिबात.
बरं.
एकतर पहिली गोष्ट म्हणजे हे जे वाण आहे ते देशी वाण आहे, ह्याला कोणत्या खताची आवश्यकता नाही आहे.
हं. बरोबर. हां.
पण जरी तुमच्याकडे शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल किंवा जे पण तुमचं जे कंपोस्ट जे तुम्ही रेग्युलर भाजीपाला खाता त्याच्यातनं जे कंपोस्ट बनतं ते जरी तुम्ही त्याच्यामध्ये टाकलं तरी ते पुरेसं आहे त्यासाठी.
हं. हं. हं.
बाकी त्याला असं वेगळं काय करायची आवश्यकता नाही.
तुझे आता इतर मित्र शेती करत असतील, आधुनिक शेती, मग तू आता देशी वाण संवर्धनात काम करतोय, मग तुझी त्यांची भेट झाल्यावर काय चर्चा होते मग?
चर्चा हीच होती की बाबा ते त्यांच्या भागातले सांगतात की बाबा माझी आजी आजारी आहे, माझे वडील आजारी आहे ती, किंवा त्यांना एवढा खर्च झाला तेवढा खर्च झाला, मग ते बोलण्या बोलण्यामध्ये होतं. मग त्याच्यामध्येच मी त्यांना सांग म्हणजे पटवून देण्याचा प्रयत्न करतो की, आणि त्याच्यामध्ये मी त्यांना फ्री पॅकेट देऊन टाकतो, हे हे पन्नास प्रकारचं देशी वाण आहे, जप आणि वाढवायचा प्रयत्न कर, आणि जे घरी आहे भाजीपाला बाहेर ना आणू नको, घरगुती पिकव, विषमुक्त पद्धतीने पिकव आणि विषमुक्त पद्धतीने खा त्याला.
बरं, बरं. हं. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये त्याला मी तेच सांगतो आणि त्याच्यानंतर त्याचे पण अनुभव काय म्हणजे तो शेअर करतो आणि मी पण सांगतो त्याला.
हे गोकुळ शेती फार्म नावाने अ, प्रतीकने आणि गवळी साहेबांनी हे तयार केलेलं पॉकेट आहे. पन्नास देशी बियाणं याच्यामध्ये आहेत. खरबूज, कलिंगड, काय तुमच्या रोजच्या जीवनामध्ये रोजच्या भाजीपाल्यामध्ये लागणारे सगळे औषधं किंवा सगळी बियाणं याच्यामध्ये आहेत. आणि बियाणं लावल्यानंतर घरच्या घरी आपण तो सगळा सेंद्रिय भाजीपाला, देशी भाजीपाला त्या ठिकाणी खाऊ शकतो. आता हे बियाणं टिकवताना मग अडचण तर येत असेल?
बियाणं टिकवताना अडचण तर येते, पण त्याच्यामध्ये पण आपण त्याला म्हणजे कसं आहे, टिकवण्याची अडचण एवढीच आहे की जर वातावरणात बदल झाला किंवा मबळ आलं किंवा जे पण वातावरणात बदल आता दैनंदिन जीवनामध्ये होते तर त्याच्यामुळं कीड लागणं किंवा थोडंसं डंक लागणं हे होतं.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी आपण काय करतो, जे देशी गाईचं जे शेण आहे त्याच्यापासून जे शेणापासून जे कंडे म्हणजे जे गवऱ्या तयार करतो, तर त्या गवऱ्याचं जे म्हणजे भाजल्यानंतर जे खाली राहते राख, तर ती राख फक्त आपण बियाणाला चोळतो.
हं. गौऱ्या गौऱ्या तयार होतात. हां. हं, हं.
कारण काय होतं, ज्यावेळेस पण कीड लागते त्यावेळेस तो किडा आत जातो, किडा ज्यावेळेस श्वास घेतो त्याच्यानंतर श्वास घेतल्यानंतर ती जी राख आहे त्याचं जी फपुट आहे तो त्या नाकात जातो, त्यामुळे तो जास्त काळ त्यात राहू शकत नाही किंवा जिवंत राहू शकत नाही, त्याच्यामुळे डंक लागण्याचं प्रमाण त्याच्यामुळे कमी होतं आणि त्याची साठवणूक आपण तशा पद्धतीने करतो.
हं. दे बरं. तर हे देशी जे बियाणं आहे तुमच्याकडे किती टोटल सगळे बियाणं?
साडेतीनशे प्रकार आपण जपलेले आहेत.
साडेतीनशे. याच्यामध्ये जास्त मागणी कोणत्या बियाण्याला आहे?
जास्त मागणी पालेभाज्यामध्ये जास्त आहे किंवा ज्या त्या ज्या त्या ठिकाणानुसार आपण म्हणता येईल की ठिकाणानुसार त्या त्या बियाणाची मागणी जास्त आहे.
बरं. बरं, बरं. हं.
जसं उदाहरणार्थ सोलापूर, नाशिक साईडला गेलो आपण तर तिथं कांद्याची मागणी जास्त आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर पालेभाज्या जर म्हणले पुणे साईड देशी कांदे पण आहेत.
देशी कांदे पण आहेत.
देशी कांद्यामध्ये तीन ते चार प्रकार आहेत आपल्याकडं.
बरं. तीन ते चार प्रकार.
हां, जे जास्त तमिळनाडू साईडला गेलं किंवा आंध्र प्रदेश, केरळ साईडला गेलं तर तिथं एक विशिष्ट प्रकारचा कांदा येतो, सांबर कांदा म्हणतो त्याला, एकदम लहान लहान असतो तो, त्यांच्या त्या करी म्हणतात त्यांना तिथं, तर त्या करीमध्ये टाकला जातो.
बरं. बरं. हं, हं.
किंवा आपल्या साईडला लाल कांदा आहे सोलापूरमध्ये, किंवा हरण्या कांदा आहे, हरण्या कांद्यामध्ये पण असं त्याच्यामध्ये पण काचोळा डबल वगैरे येतो, असे पण प्रकार आहेत त्यात बहुतांश.
बरं, मोठा. हां, हां.
आणि तशात अजून आयुर्वेदिक म्हटलं तर पांढरा कांदा आहे. पुणे साईडला जर आपण गेलो तर पांढरा कांदा खाल्ला जातो, का आयुर्वेदिक दृष्ट्या खूप छान आहे तो कांदा.
हं. आता हे तुमच्याकडनं लोकं नेतात, मग लावल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स म्हणजे कसा येतो लोकांचा?
रिस्पॉन्स छान आहे. म्हणजे ते आता मी हे जे किट बनवले ते दोन वर्ष झालं बनवले, तर दोन वर्षापूर्वीचे कस्टमर जे आहेत ते डबल माझ्याकडनं बियाणं त्यांना घ्यायची आवश्यकता नाही, ते घेत पण नाहीत.
हं. किंवा ते लावलेलं असेल.
ते स्वतःचं बियाणं तयार करतात पुढं आणि त्यांना आनंद येतोय त्या गोष्टीमध्ये.
बरं, बरं.
आणि ते फोन करून सांगतात की अरे खूप छान आलं. आणि त्यांचे जे नातलग आहेत त्यांना आपण माझा नंबर देऊन हा ह्यांना पण पाठवून द्या तेवढं किट, तर मी त्यांना पण पाठवून देतो.
किती शेतकरी आता मग जोडले गेले असे?
आतापर्यंत आपण जे आहे कृषी प्रदर्शनामार्फत जर म्हटलं तर सातशे शेतकरी आपले जे आहेत ते जोडले गेलेत आणि सातशे शेतकऱ्यांनी ह्याचा आनंद घेतात सध्याला.
हं. बरं, बरं.
आणि सातशे शेतकऱ्यांचे जे अनुभव आहेत खूप छान आहेत आणि ते असं एक प्रकारचं धन्यवाद देतात.
म्हणजे सातशे शेतकऱ्याच्या घरामध्ये देशी बियाणं पोहोचले.
गेलेले गेलेले आतापर्यंत
बरं. त्यामुळे त्यांचं आरोग्यही व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झाले. आणि जे शहरामध्ये राहते, शहरामध्ये जमीन नसते किंवा जो पण अभाव आहे त्यांना जमिनीचा तो म्हणजे जाणवला जातो.
हं.
त्याच्यामध्ये मी काय केलं तर वीस प्रकारचं पण केलं. म्हणजे एखाद्याला जर पन्नास प्रकार लावण्याचं तेवढी जमीन नाही आहे किंवा जर बियाणं वेस्टेज जात असेल तेवढी लावायची त्याला आवश्यकताच नाही, तर वीस प्रकारचं जे आपण दैनंदिन म्हणजे कोथिंबीर झालं, पालक झालं, मेथी झालं, शिपू झालं, कारलं, दोडका, गोसावळं किंवा जे पण आपण घेवड्याचे प्रकार खातो, वांग्याचे जे पण रोज आपण खातो, तर त्यासाठी मी काय केलं वीस प्रकार त्यातले निवडक वाण घेतले.
बरं, बरं. हां. बरोबर. हां, हां. हं. हं, हं. हं. रोज जे भाजीपाल्याला लागते ते. हां.
ते आपण कुंडीमध्ये जरी लावले, घरात कुंडी तरी असते, बाल्कनी तर असते, बाल्कनीमध्ये आपण कुंडी लावतो, जशी तुळशी लावतो तशी कुंडीमध्ये आपण लावू शकतो ते वाण.
हं. बरं. बरोबर.
तर त्याच्यासाठी पण मी हे वीस प्रकारचं वाण तयार केलं.
हं, हं.
जमीन नसेल तर कुंडीमध्ये पण आपण हे लावू शकता.
हं.
नाही.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
हां, मग शेतकऱ्यांनी आपल्या कमीत कमी आपल्या हे बघा, आपण दवाखान्यात गेल्यानंतर एका दिवसाला कमीत कमी सहा हजार रुपये होतोय.
खर्च करतो. हां.
मग प्रत्येकानं दवाखान्याला जायची आताही काही आवश्यकता नाही, पण जर गरज पडू नये म्हणून साधा आपल्या शरीरामध्ये जर कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं, हाडं ठिसूळ होणार, थोडं जरी पडलं तर ती क्रॅक होणार.
हं. हं. बरोबर, बरोबर. हां.
मग ती कॅल्शियमच्या अशा अनेक भाजी पालेभाज्या आहेत ज्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं आहे.
देशी. ते लावावं.
हां, त्या भाज्या लावून जर आपण ती डायव्हर्सिटी जर सांभाळली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बियावर जे प दुसऱ्यावर अवलंबून आहे ते आपण स्वतः करू शकतो.
हं. हं. बरं.
त्याला परत पुढे विकत आणायची गरज नाही.
बरोबर. तेच आपण हे करतो.
ही जर एक भोपळा वा वाळला ना, याच्यामध्ये आता ही ज्या वेळेला ओला होता त्यावेळेला ह्याचं वजन होतं साडेनऊ किलो, साडेनऊ किलो.
हो, साडेनऊ किलो.
आता हे जो वजन आहे साडेतीनशे ग्रॅम, साडे म्हणजे बी काढल्यानंतर साडेतीनशे ग्रॅमचा हा हा त्या साडेतीनशे ग्रॅममध्ये याचे बिये निघले जवळपास अकराशे अकराशे बिया निघल्या.
हं. बरं. हं.
मी हे अकराशे लोकांपर्यंत बी एक जरी बी लावला ना तर एका बियाला हे पंचवीस ते तीस भोपळे वाळलेले निघतात खाऊन ना.
पोचते. हं.
हां, मग त्याच्यापैकी पुढच्या वर्षी जरी त्या शेतकऱ्यांना नाही लावले, जिथं हा भोपळा वाळला आहे तिथं हा पाऊस पडला का कुजतो, कुजल्यानंतर तिथंच उगून येते, परत नवीन लावायची गरज नाही.
हं. बरोबर. म्हणजे बियाणं, देशी बियाणं संवर्धन करणे काळाची गरज आहे.
किंवा घेऊ हां हा काळाची गरज तर आहे. आणि प्लस त्या बियाण्याला बी कळतं आपल्याला जगायचं आहे.
बरोबर.
आता हे देशी जी दोडक्याचे प्रकार आहेत याच्यावरती पहिल्या पावसाचं पाणी पडलं का हे मनानं खालचं टोपण निघतं आणि ते बिया तिथं पडतात, ते मनानं उगवून येते.
हं. बरोबर. हं.
जर शेतकऱ्यांना तणनाशक नाही वापरलं तर त्याला करायची गरज नाही.
मनाने. हं.
ही पहिल्यांदा आता आपण जर समजा कोकणामध्ये त्या भागात जर गेलो ना, तिथं पावसाळ्यामध्ये एक कमीत कमी पन्नास ते शंभर प्रकारच्या जंगलात येणाऱ्या वनस्पती तिथं ते लोक घेऊन बसतात रस्त्यावर.
हं. हं, हं, हं.
त्याला कोणी स्पेशल लावायला जात नाही, ते निसर्गात आपोआप येतात.
बरोबर. हं, हं. तुमच्याकडे जे बियाणं आता आहे त्यामध्ये सगळ्यात जुनं बियाणं कधी कोणतं आहे? सगळ्यात जुनं?
सगळ्यात जुनं म्हटलं तर
गहू आहे, बोडका गहू, ज्याला आता काय करून सोनामती म्हणते ती, तर तो ज्वारीसारखा गोल आहे, त्याच्यामध्ये फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे, सगळ्यात जुना.
बरं, बरं. हां. हं. बरं, सगळ्यात जुना. हां.
ज्यांना सांधेदुखीचे वगैरे त्रास आहे त्यांनी त्या गव्हाची चपाती खावा, ज्यांना गव्हाशिवाय जमतच नाही मग त्यांनी तो खावा.
हं.
ज्यांना जास्त का काम वगैरे आहे, जास्त शारीरिक श्रम आहे, त्यांनी खपली गहू खाल्लेला चांगला.
हं.
हां,
त्याचे पण तुमच्याकडे वाहन आहे.
खपली वाण आहे.
त्याची ते पण खपली पण चांगला आहे आणि ती आपल्यातून बाहेर जातो, सगळा एक्सपोर्ट होतो.
हं, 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 हं.
इमरवेट म्हणते ती इंग्लिशमध्ये त्याला. कोरोना तर इमरवेटची थोडी डिमांड पण झाली, दीडशे रुपये किलोपर्यंत गेला.
<laughs> बरं, बरं. हं.
शेतकऱ्याला दोन पैसे चांगले मिळाले.
ते सगळे असे दुर्मिळ वाण तुमच्याकडे आहेत.
हां.
हं. तर मंडळी, आपण पाहिलं हे गवळी आणि हा प्रतीक मोरे या दोघांनी जी बीज बँक तयार केली, या बीज बँकेमध्ये अतिशय दुर्मिळ प्रकारचे बियाणं त्या ठिकाणी आहे. भाजीपाला असेल, गहू असेल, मिरची असेल, वांगा असेल, या सगळ्यांचं सध्या सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनत चालली आहे, कारण माणसाचं आयुष्य मर्यादा कमी होत चालली. कोरोनामुळे तर माणसं सेंद्रिय शेतीकडे फार वळाले. प्रतीकने सांगितलं, शहरी भागातल्या लोकांचं असं असं एक पॉकेट तयार केलं आहे, ज्यांच्याकडे परसबाग नाही ते कुंडीमध्ये सुद्धा असे बियाणं लावू शकता आणि आपल्या कुटुंबाला दररोज असणारा भाजीपाला या देशी बियाण्यातून मिळवू देऊ शकता. आणि ज्यांच्याकडे चांगली जमीन आहे, जे शेतकरी आहेत, ते शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक प-, वेगळं पॉकेट पन्नास प्रकारच्या बियाणांचं प्रतीकने तयार केलं आहे आणि गोकुळ शेती फार्म नावाने हे पॉकेट तो शेतकऱ्यांकडे पोचवतोय, जेणेकरून देशी बियाणं वाचवा, देशी बियाणं वाचायला पाहिजे, ही प्रामाणिक तळमळ गवळी आणि प्रतीक मोरे या दोघांची आहे. त्यामुळेच हे गेल्या अनेक वर्षापासून देशी बियाणं संवर्धनाचं काम करताय आणि देशी बियाण्याची बँक तयार करण्याचं काम प्रतीकने या ठिकाणी केले. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.